तो दुःख्याचा.
तो बोलतोय दुःखाचा कार्यक्रम चालू आहे, तो बोलतोय इथं पुण्यतिथी चालू आहे, तुम्ही काहीतरी बोला त्याला.
तू काच्यात आहे मी या मग गोटा कुठं आहे?
डबल डबल एकदा तुम्ही हे वाक्य बोला परत, हे वाक्य बोला ना तुम्ही.
तुमचे बरोबर आहे गोटे. आता तुमच्याकडे गोटे आहे ते नाही ते आम्ही काय करायचं?
आमच्यावरती नाटक भोसडीचा नाही गोटे तुम्हीच उचलता ना.
हा बाबा, तुम्ही याला काहीतरी सांगा, ज्ञान ज्ञान देता.
मार मार रे.
तीन लाईक आहे, तीन लाईक.
थांब लाल्या, मारू नको मला गोटा.
एक दोन मारतोय.
घेतला आणि बोटा चोरला. अरे
ए, एकामेकाला शिव्या घालू नका ना.
करूया, थांब, एक काम करूया, सगळ्यांचा नंबर हे किती जण आहे?
दोन नंबर मी.
किती जण आहे आपल्यामध्ये?
सेकंड पहिला.
किती जण आहे आपल्यामध्ये? ते ओरडून एक कोणाला नंबर भेटणार नाही झटा. ठीक आहे. किती सहा जण आहेत ना?
एक नंबर.
नंबर पाडणार. हे सहा जण आहेत ना? हा कोणाचा?
नाश्ता कोण?
हा देवाचा. हा कोणाचा?
तुझ्या गांडीत.
कोणाचा? कोणाचा?
राय दादा.
माझा हा.
7 नंबर.
हा कोणाचा? हे नंबर नको.
संध्याकाळचे 5:30 वाजायला आले आहेत, तरी यांचं गोटी पुराण काही संपत नाही आहे.
तुमच्या गोट्या.
हे पण थांबा, यांच्या चष्म्याची ही बघा काय झाली आहे.
ओ ती मोठा स्क्रू आहे ना, तर डोकं कोण नका इथे.
बस झाले, बस झाले, चल घे.
बघा आकाश.
जाऊ दे, घे चल.
बघ बघ माझा गोटा.
इथं गोटा बघा कुठनं काढला ना.
हा, याला पण घ्यायला पण.
असा म्हणतो काढला.
संगीतला घे सांगा. ये ये ये.
अरे एक गोटा गायब झाला.
ये, एवढं घाबरायचं नसतं संकेत, तुमचाच चाकायचं.
सातच आहे.
हे बघ.
आणि इथं दिवसेंदिवस गोटे गायब होत आहे.
ऐक ऐक, मगाशी लालन काय केलं माहितीये का? त्या हा पोराचा गोटाला बोलत होता.
कुणाच्या?
हा बघ ह्याचा.
ए लपवला नाही, माझ्याकडे आला तर हातात होता माझ्या.
मग टाका मध्ये.
चल, जाऊ दे रे, लाव सुजल, चल.
सहा आता एक.
जाऊ दे, जाऊ दे. काय करणार आता?
आता शोधेपर्यंत
अरे पण तुमच्याच कशा हरता?
भांडणं चाललेत बोल.
अरे पण आम्ही पण
तिथं जोरदार भांडणं चालले आहेत.
पोहत आहोत.
त्यांना बोला काहीतरी.
मला दिसत का नाही?
माझा आहे.
आमची
माझा बघतो.
हा विनयचा.
काय केलं साईज तू?
हा माझा.
काय नाही, असं आहे तुझं.
हा,
आपले
आहे. ए राजा.
तुमचं काय
तो माझा गोटा आहे.
ते लाव, चल.
हा ना?
जेवढे आहे तेवढे लाव ना.
पकड जरा हे.
शोधत कुठे बसणार आता? संध्याकाळ झाली.
अरे पण तुमचे हरवले कसे? आमची साथ बरोबर आहे. दे.
चल.
गोट्या दे. एक गोटा.
पडला रे. झालं काय?
मी पण लावू शकतो हा, फक्त.
अरे आम्ही आमची गोट्या कशाला यायची?
नाही ते काय.
हा लालाला पूछ होतो लाला.
अरे मी कशा, मी तो लोकांना देतो खायला.
पान चलतं.
अरे मेला मला खेळायचं मी तुला गोट्या खेळायला पू.
मला 50 रुपये द्यायला लागतील, मी कुठे देतो?
हे रे फालतू
मला कुठे काय आहे? मी तो व्हिडिओ करतो.
आणून दे असं बोल ना.
पाय काढ, चप्पल नाही काढ बोलायचा.
आपल्याच खिशात बघा पहिला.
काय काढ?
लालाच्या खिशात बघा.
ठीक आहे. अरे नाही रे, आम्ही नाही.
अरे लाईव्ह ऑप्शन मध्ये जा ना.
गोटे तुमचे गायब कसे होतात?
आमचे गोटे आम्ही
आमचे गोट्या पाहिजे. विश्वास नाही.
अरे मला आपला नाही कोणीतरी.
अरे माझा पण गोटा मारा.
हा?
मला पण गोटा आपला नाही.
आपल्या माझ्या राहायला गेला.
आता ना व बाबा याच्या गोटा आपण आपला नाही. आई जावलं तर मग गोटा आणि गेला वर जास्त.
सगळ्यांच्या गोटे सगळ्यांच्या हातात.
अरे दगड लाव, दगड लाव तोपर्यंत, दगड लाव.
दोन राहिले.
नाही गोटा दे.
हा तुझा
अरे दगड लाव ना तोपर्यंत.
अरे मी दोन गोट्या दिल्या, एक गोट राहिला. माझा गोटा माझ्या हरवला. आता गोटा
तू थांब.